नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विद्यार्थ्यांसाठी Sahaj Shiksha app smart village development सोसायटीतर्फे मोफत वितरण. समर्थ विद्यालयातील पंधराशे विद्यार्थ्यांना मिळाला लाभ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडिया या संकल्पनेला पूर्णत्वास नेण्यासाठी साकोली येथील स्मार्ट विलेज डेव्हलपमेंट सोसायटी या सेवाभावी संस्थेने पुढाकार घेतला आहे. त्या अंतर्गत या सेवाभावी संस्थेचे संस्थापक प्रकाश बाळबुद्धे यांनी दिनांक बारा फेब्रुवारी रोजी लाखनी येथील समर्थ महाविद्यालयातील इयत्ता पाच ते दहावी पर्यंतच्या एकूण पंधराशे विद्यार्थ्यांना सहज शिक्षा ॲपचे मोफत वितरण केले आहे. यावेळी अध्यक्षीय स्थानावरून बोलताना आजच्या आधुनिक विद्यार्थी हा देशाचा विश्वगुरू बनविण्यात मोलाची भूमिका पार पाडणार आहे. त्यामुळे या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात तंत्रज्ञान कौशल्य आत्मसात करणे गरजेचे आहे. त्याकरिता प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या दिशेने वाटचाल करावी असे मार्गदर्शन डॉक्टर प्रकाश बाळबुद्धे यांनी केले. पुढे बोलताना ते म्हणाले, सहज शिक्षा ॲपच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यास हा सुलभ होणार आहे. तसेच हे ॲप्लिकेशन संपूर्ण साकोली विधानसभा क्षेत्रात मोफत वितरित करण्यात येणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. स्मार्ट विलेज डेव्हलपमेंट सोसायटीच्या या स्तुत्य उपक्रमाचे लाखनीवासियांकडून भरभरून कौतुक केले जात आहे. तर बाकी दोन तालुक्यातील विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांना या ॲपची उत्सुकता लागली आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन लाखनीचे तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर प्रकाश बाळबुद्धे तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आल्हाद भांडारकर, लाखनीचे पोलीस उपनिरीक्षक सोनवाने, समर्थ विद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल बडवाईक, जिल्हा परिषद गांधी शाळेचे मुख्याध्यापक रवी मेश्राम, विशाल आमलापूरकर, लाखनी नगरपंचायतचे नगरसेवक संदीप भांडारकर यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी व शालेय कर्मचारी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अक्षय मासुलकर यांनी केले तर आभार अनिल बडवाईक यांनी मानले.